Kolhapur च्या बाजारपेठेत वांगी, फ्लॉवर, टोमॅटो, कोथिंबीर यांची आवक वाढली आहे. आवक वाढली असली तरी कोथिंबीर वगळता इतर भाज्यांचे दर स्थिर आहेत. घेवडा, गवार, कारली, भेंडी, बीन्स, गाजर यांच्या आवकेत घट झाल्यानं 5 ते 10% दरवाढ झाली आहे. घरगुती चटणी करण्याचा हंगाम सुरू असल्यामुळं आलं, लसूण आणि कोथिंबीरीचे दर तेजीत आहेत.
Kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या श्री शाहू मार्केट यार्डात आज काही फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे. कोबी, टोमॅटो, हिरवी मिरची, काकडी, फ्लॉवर, कोथिंबीर यांची आवक वाढली आहे. 1939 कॅरेट टोमॅटोची आवक झाली आहे. वांगी 467 पोती, हिरवी मिरची 743 पोती, काकडी 237 बॉक्स, फ्लॉवर 839 पोती तर कोथिंबीरच्या 58,000 पेंड्या आल्या आहेत. आवक वाढली असली तरी पालेभाज्यांचे दर फारसे उतरलेले नाहीत. गेल्या आठवड्याच्या तुलनेत फळ आणि पालेभाज्यांचे दर स्थिर आहेत, तर दुसऱ्या बाजूला घेवडा, गवार, कारली, भेंडी, बीन्स, गाजर यांच्या आवकमध्ये घट झाली आहे. त्यामुळे या भाज्यांच्या दरात 5 ते 10% वाढ झाली आहे. Kolhapur च्या बाजारपेठेतील भाजीपाल्याचे आजचे दर पाहूया. कोबी भाजी मंडईतील किरकोळ विक्रीचे दर प्रति नग 10 ते 15 रुपये, वांगी प्रति किलो 30 ते 40 रुपये, टोमॅटो प्रति किलो 10 ते 15 रुपये, हिरवी मिरची प्रति किलो 80 ते 100 रुपये, ढबू मिरची प्रति किलो 70 ते 80 रुपये, गवार प्रति किलो 60 ते 80 रुपये, भेंडी प्रति किलो 40 रुपये, बीन्स प्रति किलो 50 ते 60 रुपये, दुधी भोपळा प्रति नग 10 रुपये, गाजर प्रति किलो 60 रुपये, आल्ले प्रति किलो 100 ते 130 रुपये, फ्लॉवर प्रति नग 20 रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी 15 ते 20 रुपये, मेथी प्रतिपेंडी 15 ते 20 रुपये, पालक प्रतिपेंडी 10 रुपये, कांदापात प्रतिपेंडी 10 ते 20 रुपये, काकडी प्रति किलो 40 ते 60 रुपये, लसूण प्रति किलो 100 ते 150 रुपये.